माझे नाव प्रियंका तुषार शिनकर. प्रथमतः अनुराधाताईंचे खूप खूप आभार. त्यांनी आम्हाला संधी दिली या स्पर्धेमध्ये भाग घेण्याची. मला एकशे अठ्ठावीसावा श्लोक खूप आवडला. मना वासना वासुदेवी वसुदे, मना कामना काम संगी नसुदे, मना कल्पना वावगी ते न कीजे, मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे. या श्लोकामध्ये समर्थ रामदासांनी मनाला उद्देशून काही प्रार्थनात्मक उपदेश केले आहे. पहिली पंक्ती, मना वासना वासुदेवी वसुदे. वासुदेव म्हणजे माधव, विष्णू. ज्या काही गोष्टी मला हव्या हव्याशा वाटता आहेत त्या सगळ्या विष्णूच्या संदर्भात असू देत. विष्णूमध्ये एकरूप होण्याची इच्छा आहे. विष्णू सोडून दुसरे काहीच दिसू नये. विष्णुदास तुकाराम महाराजांनी पण सांगितले आहे, आम्हाला दुसरे काहीच दिसत नाही. दुसरी पंक्ती, मना वा मना कामना काम संगी नसू दे. कामना, कामना म्हणजे आपण टाळू शकत नाही, हवी हवीशी वाटणारी गोष्ट. इच्छा, जी गोष्टी हवी हवीशी वाटते. इच्छा आली की कामना आली, कामना आली की वासना आली. अशी वासना की ती आपण टाळू शकत नाही. समर्थ रामदास सांगतात की कामना ही अशी असावी की ती शत्रूशी निगडीत नसावी, चांगल्या गोष्टींशी निगडीत असावी. अनुराधाताईंनी एक उदाहरण सांगितलं आहे, कृष्ण आणि सुदामा. सुदामा, कृष्ण हा द्वारकाधीश होता, तो झाला तरी त्याने सुदामाशी त्याची मैत्री तोडली नाही, कारण की त्याची इच्छा, त्याची कामना, त्याची वासना त्याच्याबद्दल खूप चांगली होती. तिसरी पंक्ती, मना कल्पना वावगी ती न कीजे. वावी वावगी वावगी म्हणजे चुकीचं, चुकीची अशी कल्पना नसावी. चुकीचा विचार, कल्पना मनात येऊ देऊ नको. समर्थ रामदासांनी सांगितले आहे की अधर्मिक, पापी कल्पना मनात येऊ देऊ नये. परमेश्वरा, ही कल्पना माझ्या मनात येऊ देऊ नकोस, अशी समर्थ रामदासांनी ह्या पंक्तीमध्ये सांगितलं आहे. चौथी पंक्ती, मना सज्जना सज्जनी वस्ती कीजे. म्हणजे आपल्या आजूबाजूला आप्त, नातलग, मित्रमंडळी या सगळ्याशी निगडीत आहे. आपले विचार, आपली संगत कशी आहे ते यावर अवलंबून असतं. त्यावरनं आपली आपले विचार, आचार हे समजत असतात. समर्थ रामदास सांगतात की संघ हा सज्जन आणि संत संघ असावा. आपल्या गोष्टीला धर्मामध्ये खूप महत्त्व आहे. संतसंग असेल तर वाईट विचार मनात येत नाहीत. पहिल्या तीन पंक्ती ह्या प्रार्थनात्मक उपदेश देतात आणि चौथी जी पंक्ती आहे ती आपल्या मनाला केलेला उपदेश आहे. काही गोष्टी आपल्या हातात असतात, काही गोष्टी आपल्या हातात नसतात. म्हणून ताईंच्या अनु व्हिडिओमध्ये त्या लहान मुलाने सांगितलं आहे की त्या मुलांना वाईट संगत होती, वाईट शिव्या द्यायचे, पण यांनी यांचा विचार चांगला होता, यांनी त्यांना बदलवलं आणि त्यांना पण चांगल्या प्रकारे समर्थांच्या मार्गी लावलं. जय जय रघुवीर समर्थ.